शरद पवारांची सभेमध्ये रोहिणी खडसे यांची विधानसभा उमेदवारी जाहीर झालेली आहे त्याबद्दल काय सांगा मला असं वाटतं की त्यांच्या पक्षाची सभा होती आता त्याच्यामध्ये काही झालं नाही झालं ते माझ्या कानावर अजून नाही या विषयाच्या संदर्भात मला काही कल्पना नाही श्रीराम पाटलांना मुख्यानावरून लाखोची लीड देईल नाहीतर मी जबाबदारी असे रोहिणी खडसे म्हणाले आहेत त्याबद्दल काय सांगू मला असं वाटतं की मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये आपण मागेसुद्धा बघितलं असेल की साठ हजाराचं लीड मला त्या विधानसभेमधनं मिळालं होतं आणि यावेळेससुद्धा जो मुक्ताईनगर विधानसभेचा मत मतदार आहे तो माझ्या पाठीशी आहे कारण की शेवटी काही झालं ते माझं हो होमटाऊन आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे तिथल्या मतदारांवर की त्यांनी आत्तापर्यंत नेहमी माझी साथ दिलेली आहे आणि ह्यावेळेसही जास्तीत जास्त, जास्त मतांनी मला ते निवडून आणते ते केंद्र सरकारने कांदा बंदी उठवली आहे तर कशासाठी कांदा बंदी उठवली आता लोकांचीच मागणी होती की गेल्या आपण बघतोय की गेल्या अनेक महिन्यापासून जो विषय कांद्याचा वारंवार आपल्या समोर येत होता आणि खरोखर कांद्याच्या संदर्भामध्ये तशी परिस्थिती पण होती आणि वारंवार सगळ्याच खासदारांच्या माध्यमातून त्यासाठी पाठपुरावा झाला होता सरकारकडे की ती जी नियत आहे ती बंदी उठवली पाहिजे आणि सरकारने तो निर्णय घेऊन एक शेतकऱ्यांना दिलासा ह्या दे माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचे जे काही विषय असतील ते नक्कीच आमच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे वारंवार आम्ही ते मांडून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त काय चांगलं त्यांच्यासाठी काम करता येईल ते करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करतो आठ तारखेला अमितजी शहा यांची सभा होणार आहे त्याबद्दल अजून तसं कुठलाही निर्णय झालेला नाहीये सगळ्यांचं शेड्यूल आल्यानंतर ते आमच्या अधिकृत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून किंवा नेत्यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्या माध्यमातून कळवण्यात येत काही गावांमध्ये असं विचारलं जात आहे तुम्हाला की कामच झालेले नाहीये बघा आता ह्या प्रश्नावर मी आधी सुद्धा सांगितलेली नाहीये जर कामच झाले नसते तर कदाचित मला पक्षाने परत उमेदवारी दिली नसती किंवा सर्वेमध्ये माझं नाव पुढे आलं नसतं आज जे काही रिपोर्ट येत आहे की रावेर मतदारसंघातली ही जागा भारतीय जनता पार्टीकडे आज राहणार आहे म्हणजे महायुतीकडे राहणार आहे महायुतीचे उमेदवार म्हणून मी इथून निवडून येणार आहे आज जनतेमधला कोल आहे आणि शेवटी पक्षाने माझ्यावर जबाबदारी मागची दहा वर्ष जी टाकलेली आहे त्या दहा वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेपर्यंत मी कामं पोचवण्याचा प्रयत्न केला याचा सगळा लेखा जो का, का, का मी या येणाऱ्या पुढच्या चार पाच दिवसामध्ये घरोघरी हाऊस टू हाऊस मी पोचवणार आहे की मागच्या दहा वर्षामध्ये आम्ही काय कामं केलेली आहे मग ते व्यक्तिगत लाभाच्या योजना असतील किंवा नॅशनल हायवेचे कामं असतील रेल्वेचे काम असतील किंवा कृषी क्षेत्रात जे काही कामं केलेली आहे दहा वर्षात ते असतील मी गॅरंटीने सांगते की आम्ही दहा वर्षामध्ये भरपूर काम केलेले आहे आज लोक त्याचा अनुभव घेत आहेत आज जे लोक विरोधक माझ्यावर ह्या पद्धतीने टीका करत असतील माझा एकच प्रश्न त्यांना आहे आणि तुम्ही पण माध्यमांनी त्यांना विचारावं की जो नॅशनल हायवे झालेला आहे हा कोणाच्या माध्यमातून झालेला आहे कोणाच्या काळात झालेला आहे